ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आमची मोठी विहीर आहे, त्या विहिरीमधील जे पाणी म्हणजे जी गाळ काढून आमच्या प्रभागामध्ये प्रत्येकाला सांडपाण्यासाठी एक नळ देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचं म्हणजे कधीच पक्षाचा तिथं उमेदवार निवडून आला नाही. ह्या बारीला सगळ्याला चमत्कार दिसेल की भारतीय जनता पक्षाचे चारी चारी उमेदवार निवडून येतील.
प्रभाग क्रमांक 7मध्ये सर्व म्हणजे ड्रेनेज लाईन असू दे, पाईपलाईन असू दे, पाण्याचा प्रश्न असू दे, लाईटचा प्रश्न असू दे, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत.
आज प्रभाग क्रमांक 7मधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारी अर्ज परवा दिलता. आज मुलाखतीसाठी आम्ही आज आलेलो आहे. आज मुलाखत झालेली आहे. मी किरण शंकर पवार आणि माझी मिसेस, मी ओपन पुरुषमधून व मिसेस श्रद्धा kiranpawar महिला ओपनमधून. प्रभागामध्ये एक पुरुष ओपन, एक OBC पुरुष आणि 2 ओपन महिला आहे. प्रभागामध्ये आई नगरसेविका मंदाकिनी पवार यांच्या प्रयत्नातून व निधीतून आतापर्यंत 35 ते 40 कोटी रुपयाची कामं झालेली आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचं म्हणजे कधीच पक्षाचा तिथं उमेदवार निवडून आला नाही. ह्या बारीला सगळ्याला चमत्कार दिसेल की भारतीय जनता पक्षाचे चारी चारी उमेदवार निवडून येतील.
आपण कोणत्या मुद्द्यावर लढवणार आहात निवडणूक?
मी रस्ता केले, ड्रेनेज केले, पाणी केले, लाईट केले व सर्व सुखसुविधा झालेल्या आहेत. गेले 10 ते 12 वर्ष प्रत्येकाला पाण्याचे मॅसेज माझे जाते, पाणी उद्या येणार आहे म्हणून. त्याचबरोबर शिफारसपत्र घरी नेऊन देतो व प्रभागामधील मुख्य रस्ते असेल किंवा छत्रपती संभाजी महाराज सुशोभीकरण असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज सुशोभीकरण असेल, रस्ता असेल, ड्रेनेज असेल, पाणी असेल, लाईट असेल, सर्व गोष्टी झालेल्या आहेत. राहिलेले जे झालेली कामं आम्हीच केलेत आमदार विजयकुमार देशमुख मालकाच्या माध्यमातून आणि राहिलेली पण कामं आम्हीच करणार, बाकी कुणी करू शकणार नाही.
काय विचारले मुलाखतीमध्ये प्रश्न?
मुलाखतीमध्ये विचारले की तुम्ही म्हणजे किती मराठाचं म्हणजे जातीनिहाय पूर्ण सर्व गोष्टी विचारल्या. त्याचबरोबर कुठल्या जातीचं जास्त मतदान आहे किंवा तुम्ही पक्षाकडनं उभारल्यानंतरनं सगळ्याला घेऊन चालणार का हे पण विचारलं.
ओके.
आणि मुली वंचित राहू नये त्यासाठी आम्ही कॅम्प्युटर रूम आणि त्याचबरोबर नवीन टेक्नॉलॉजी म्हणून म्हणजे रस्ता सर्व गोष्टी आल्यानंतरनं वृद्धाश्रम आणि कॅम्प्युटर रूम. आणि मला अजून एक सांगायचं आहे की इलेक्शन झाल्यानंतर आम्ही निवडून तर 100% येणार आहे, पण आमच्या प्रभागामध्ये जुनी मिलची मोठी विहीर आहे, त्या विहिरीमधील जे पाणी म्हणजे जी गाळ काढून आमच्या प्रभागामध्ये प्रत्येकाला सांडपाण्यासाठी एक नळ देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. ते माझं टार्गेट आहे आणि ते 100% करणार.
नमस्कार, माझं नाव सौ श्रद्धा kiranpawar. मी प्रभाग क्रमांक 7मधून भाजपा या पक्षासाठी अर्ज दाखल केलेला आहे. आज त्यासाठी ते मुलाखतीसाठी आम्हाला बोलवण्यात आलं होतं. त्या मुलाखतीत मला तुमच्या प्रभागात एकूण मतदार किती आहेत, पुरुष संख्या किती आहे, स्त्री संख्या किती आहे, हे प्रश्न विचारण्यात आले. तसेच प्रभाग क्रमांक 7मध्ये सर्व म्हणजे ड्रेनेज लाईन असू दे, पाईपलाईन असू दे, पाण्याचा प्रश्न असू दे, लाईटचा प्रश्न असू दे, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. माझ्या सासू मंदाकिनी काकू पवार यांच्या निधीतून, मार्गदर्शनाखालून हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत.
ओके.